नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या आवक मित्रांनो 4703 क्विंटलची, तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या आवक मित्रांनो 8591 क्विंटलची, तर किमान दर होता 2400 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, राहता येथे कांद्याच्या आवक मित्रांनो 5046 क्विंटलची, तर किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 3300 रुपये व सर्वसाधारण होता 2650 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवक मित्रांनो 6152 क्विंटलची, तर किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 3500 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या आवक मित्रांनो 7 क्विंटलची, तर किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 2600 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या आवक मित्रांनो 399 क्विंटलची, तर किमान दर होता 2600 रुपये, कमाल दर होता 3400 रुपये व सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या आवक मित्रांनो 10,650 क्विंटलची, तर किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2150 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी ते लोकल कांद्याच्या आवकाती मित्रांनो 393 क्विंटलची, तर किमान दर होता 1800 रुपये, कमाल दर होता 2600 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळी कांद्याच्या आवकाती मित्रांनो 4500 क्विंटलची, किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 2871 रुपये व सर्वसाधारण दर होता 2650 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला अंदरसूल येथे उन्हाळी कांद्याच्या आवकाती मित्रांनो 2500 क्विंटलची, तर किमान दर होता 900 रुपये, कमाल दर होता 2996 रुपये व सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5880 क्विंटलची, तर किमान दर होता 1012 रुपये, कमाल दर होता 3086 रुपये व सर्वसाधारण दर होता 2900 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव निफाड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1000 क्विंटलची, तर किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3050 रुपये व सर्वसाधारण दर होता 2875 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6500 क्विंटलची, तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3201 रुपये व सर्वसाधारण दर होता 2900 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1400 क्विंटलची, तर किमान दर होता 1275 रुपये, कमाल दर होता 2961 रुपये व सर्वसाधारण दर होता 2710 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 13,500 क्विंटलची, तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2800 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.